सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
प्रसिद्ध रील स्टार अंजली अकळे आणि रेखाताई अकळे यांची आई वृद्धाश्रमास भेट. प्रसिद्ध रील स्टार आणि अल्पावधीतच आपल्या रीलच्या माध्यमातून लाखो लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या अंजली अकळे आणि रेखाताई अकळे यांनी नुकतीच आई वृद्धाश्रमास भेट दिली आणि आपल्या रीलच्या माध्यमातून आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्ध माता पित्यांची व्यथा आणि त्यांची संघर्षमय कहाणी समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. निमशिरगावातील आई वृद्धाश्रमामध्ये अनाथ निराधार तसेच मुलांनी टाकून दिलेल्या आईवडिलांची मोफत सेवा शुश्रूषा केली जाते. पण म्हणावी तशी या वृद्धाश्रमास मदत मिळत नसल्याने तसेच प्रसिद्धीपासून कोसो दूर असलेल्या या वृद्धाश्रमाची माहिती शिवसेना महिला आघाडीच्या सांगली जिल्हा उपाध्यक्ष तसेच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा एकनाथजी शिंदे गटाच्या शोभाताई गावडे यांच्याकडून माहिती मिळाली आणि अंजली आणि रेखाताई या प्रसिद्ध रील स्टार आई वृद्धाश्रमाच्या भेटीस आल्या. आई वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या समवेत मनसोक्त गप्पा मारल्या. वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला, अडीअडचणीची माहिती घेतली आणि आपल्या जन्मदात्या आईवडिलांना रस्त्यावर सोडून देणाऱ्या आणि आई वृद्धाश्रमाचा रस्ता धरायला लावणाऱ्या निष्ठुर मुलामुलींचा खरा चेहरा समाजापुढे आणण्यासाठी तसेच वृद्धाश्रमातील आईवडिलांना समाजाचे दातृत्व आणि त्यांना सामाजिक आधार मिळावा, वृद्धाश्रमाच्या व्यथा पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि शासन दरबारी पोहोचाव्यात, त्यांना मदत मिळावी यासाठी रील्स बनवून त्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केल्या. आज अनेक रील स्टार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरून आपल्या स्वतःला कसा इन्कम होईल यासाठी धडपडताना दिसत आहेत. पण अंजली आणि रेखाताई अकळे या मायलेकी आपल्या रीलच्या माध्यमातून समाजातील शोषित, पीडित आणि वंचितांना कसा फायदा होईल, त्यांना कशी मदत मिळवून देता येईल यासाठी धडपडताना दिसत आहेत. अंजली आणि रेखाताई अकळे यांचे सामाजिक आणि प्रबोधनात्मक रील्सचे विषय असतात. कधी शेतकरी तर कधी सासू सून तर कधी वृद्धाश्रमातील निराधार आई वडील असे त्यांच्या रील्सचे विषय असतात आणि त्या आपल्या रील्सच्या माध्यमातून जनजागृतीचे अखंड कार्य करत असल्याने त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळत आहे आणि त्यांचे सर्वच रील्स प्रचंड व्हायरल होत आहेत. दुसऱ्याच्या सुखात सुख शोधना शोधणाऱ्या आणि दुसऱ्याच्या दुःखात भागीदार होणाऱ्या अंजली आणि रेखाताई अकळे यांच्या सर्वच रील्सना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यांच्या रील्स शेअर करून त्यांच्या सामाजिक कार्याला प्रोत्साहन द्या असे देधडक बेधडक न्यूज चॅनलकडून आवाहन करण्यात येत आहे.
राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी रील स्टार नटखट अंजू आणि आम्ही आज आलेलो आहे आई वृद्धाश्रम या ठिकाणी. आणि खरंच आज मी आज जाऊन जी परिस्थिती बघितलेली आहे, खूप बिकट परिस्थिती आहे. कारण एक वृद्धाश्रम सांभाळणं एक सोपी गोष्ट नाही आहे की घरात एक जरी आपल्या घरात वृद्ध व्यक्ती असला तर आपल्याला त्याच्या मागं सतत राहावं लागतं. तसंच ही सरांची जी फॅमिली आहे, नीम शिरगाव या ठिकाणी हे वृद्धाश्रम आहे आणि ह्यांची पूर्ण फॅमिली त्या वृद्धांच्या सेवेमध्ये लागलेली असते. म्हणजे उठल्यापासून जेवण, खाणं, पिणं, त्यांचं पूर्ण म्हणजे जे रोजचं रुटीन असतं नियमित, म्हणजे जे काही असेल ते सगळं हे काढतात किंवा त्यांना स्वच्छ करणं, आंघोळ घालणं, इथंपर्यंत त्यांची फॅमिली सगळं हे काम करते. तर माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे की तुमच्या मदतीची गरज ह्या आई वृद्धाश्रमाला आहे. तुमची पण आई आहे, तुम्ही तिच्याकडे बघा आणि तशीच एक आई इथं सुद्धा आहे, त्या आईला तुमची गरज आहे फ्रेंड्स. तर तुम्ही प्लीज माझं एक कळकळीची विनंती समजा. सर तुम्ही काय बोलाल, तुम्हाला आमच्या ज्या रसिक प्रेक्षक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत की काय मदत मदतीचा हात हवाय तुम्हाला एक?
अ, नमस्कार, मी संजय भोसले, या आई वृद्धाश्रमाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. अ, मी माझ्या घरातलं सगळं साहित्य वृद्धाश्रमाला दान दिलं आहे आणि स्वतः फॅमिलीसह राहून नऊ वर्ष झाली ह्या अ, वृद्धांची आम्ही सेवा करतोय. म्हणजे अगदी संडास लघवी काढण्यापासून ते केस दाढी करण्यापर्यंतची सेवा सेवा आम्ही करतोय. परंतु हे आमचं वृद्धाश्रम म्हणजे अ, प्रसिद्धीपासून जरा अ, अलिप्त आहे. अजून म्हणावी तशी आमची म्हणजे लोकांच्यापर्यंत समाजामध्ये देणगीदार भरपूर आहेत, खरं तिथंपर्यंत आमचं अजून कार्य पोचलं नाही. आज आम्हाला मतीची गरज आहे, आज अन्नधान्याची आम्हाला कमतरता आहे, बाकीची आर्थिक मत मतीची गरज आहे किंवा बाकीचं बांधकाम आमचं अपूर्ण राहिलं आहे, ह्यासाठी आम्हाला अ, मदतीची गरज आहे. आपण जर येऊन अ, आम्हाला मदत केला तर आणखीन चांगलं काम करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल आणि प्रोत्साहन मिळेल.
मी स्क्रीनवरती सरांचा नंबर टाकते आणि स्कॅनरसुद्धा टाकते सरांचा. त्या स्कॅनरवरती तुमची मदत होईल तेवढी तुम्ही फुल नाही फुलाची पाकळीसुद्धा मदत करू शकता. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपण एखाद्याला मदत करणं हे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण या जगाचे किंवा समाजाचे एक ऋणी आहोत, देणगीदार आहोत असं समजा. आणि तुम्ही तुमची छोटीशी मदत या आई वृद्धाश्रमाला देऊ शकता. कारण अनेक आयांना इथं जागा मिळावी की एक आई कुठली रस्त्यावर राहू नये, त्या आईला इथं एक आ आनंदाचं सुखाचं वातावरण आणि एक आश्रय आणि ह्या फॅमिलीचं प्रेम त्यांना मिळावं यासाठी मी स्कॅनर टाकते सरांचा, संस्थेचा स्कॅनर टाकते. त्या स्कॅनरवरती तुम्ही तुमची जी काही मदत असेल तुम्ही त्यांना करू शकता. आणि तुम्हाला जर या आई वृद्धा आश्रमाला भेट द्यायची असेल तर तुम्ही न्यू नीम शिरगाव या ठिकाणी या आणि सरांना तुम्ही मी नंबर टाकतेच आहे स्क्रीनवरती, तर तुम्ही सरांना फोन पण करू शकता आणि तुमची जी काही मदत असेल. अनेक लोकांपासून हे आई आश्रम जे आहे ते वंचित राहिलेलं आहे. म्हणजे समाजामध्ये खूप प्रेमळ लोकं आहेत ज्यांना माया येते, ती लोकंसुद्धा आज या आई वृद्धाश्रमापासून वंचित आहेत. म्हणजे त्यांचीसुद्धा आपल्यांना यांना गरज आहे. तर नक्की तुम्ही या वृद्धाश्रमाला भेट द्या, तुमची एक छोटीशी मदत यांच्यापर्यंत पोहोच होऊ दे, हीच माझी नम्र विनंती आहे. माझी आई आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की तुमची एक
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.